राहाताजवळील साकुरी ग्रामपंचायत हद्दीत चक्क राष्ट्रीय महामार्गावर जवळपास एक किलोमीटर परिसरात दुर्गंधीयुक्त मैला मिश्रित पाणी वाहत असल्यानं अनेक दुचाकीधारक या मैला मिश्रित पाण्यामुळे घसरून पडल्यानं अपघात होत असल्याबाबत माहिती मिळताच भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी संबंधित ठिकाणी प्रत्यक्षात जात पाहणी केली व घसरून पडलेल्या दुचाकीस्वारांना रुग्णालयात प्रथमोपचाराचे पाठवले. तर डॉक्टर पिपाडा हे पाहणी करत असताना त्यांच्यासमोर काही जण घसरून पडल्यानं संतप्त झालेल्या राजेंद्र पिपाडा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत संपर्क करत साकुरी ग्रामपंचायतने चेंबरमधील घाण पाणी हे मैला टँकर न बोलावता थेट रस्त्यावर सोडून दिल्यानं हे दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचं लक्षात आले असता डॉक्टर पिपाडा यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करत कारवाईची मागणी केली असून राष्ट्रीय महामार्गावर अशा पद्धतीने पाणी सोडणे हा अत्यंत गंभीर प्रकार असून एखाद्या नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाल्यास याची जबाबदारी घेणार कोण, असा सवाल डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी उपस्थित केला आहे.
साकुरी हद्दीमध्ये नॅशनल हायवेवर जवळजवळ एक किलोमीटर पर्यंत दुर्गंधी पसरलेली होती आणि मी मला काही लोकांचे फोन आले म्हणून मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहायला गेलो, तर माझ्या आधी दोन मोटरसायकलवाले त्या पाण्यावरून घसरून पडले होते आणि माझ्या समोर एक जण त्या ठिकाणी खाली पडला त्या स्लिप होऊन त्या पाण्यावरून. म्हणजे अत्यंत संतापदायक अशी घटना. मी जेव्हा चौकशी केली की कोणी पाणी सोडलं, तर साकुरी ग्रामपंचायतीने चेंबरमधील घाण पाणी, ज्याच्यामध्ये सगळा मैला होता, ते पाणी नॅशनल हायवेवर सोडलं आणि एक किलोमीटर पर्यंत पाणी गेलं, इतकं पाणी त्या ठिकाणी ते सोडलं. वास्तविक संबंधितांनी ते पाणी काढण्यासाठी राहता नगरपालिका असेल, शिर्डी नगरपालिका असेल, कोणाची गाडी त्या ठिकाणी, टँकर त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे होता, मडपंपाने ते पाणी काढायला पाहिजे होतं. परंतु आपल्यामुळे सामान्य जनतेला किती त्रास होईल याचा विचारच काही लोक करायला तयार नाही. की तीन मोटरसायकलवाले पडले, एक जण एक जणाला बाहेर गावी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि आपल्या अशा चुकीच्या कामामुळे जर या ठिकाणी ऍक्सिडेंट होत असतील, लोक त्या ठिकाणी पडत असतील, ते अत्यंत गंभीर अशी बाब आहे. वास्तविक संबंधित अधिकारी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, यांनी याची दखल घ्यायला पाहिजे की नॅशनल हायवेवर जिथून शिर्डीहून शनी शिंगणापूरला लोक त्या ठिकाणी जातात, साई भक्त जातात, अशा ठिकाणी आपण मैला मिश्रित पाणी रस्त्यावर सोडणं, रस्त्यावर गाळ टाकणं योग्य आहे काय? कसं चित्र त्या ठिकाणी दिसेल? आणि दुचाकी स्वार त्या ठिकाणी जर रस्त्यावर पडून जखमी होत असेल तर याची जबाबदारी कोणी घेणार की नाही?
आणि म्हणून संबंधित जे अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्यामुळे जनतेला त्रास होतो याचा विचार करणार की नाही. मी एक छोटं उदाहरण सांगितलंय, योग्य वेळी अशी हजारो हजारो उदाहरणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेला त्रास होतोय. याचा विचार संबंधित लोकांनी करावा. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला आणि मग त्या ठिकाणी ते काम थांबवलं. प्रचंड दुर्गंधी या शिर्डी नगर रस्त्यावर नॅशनल हायवेवर त्या ठिकाणी पसरलेली होती एक किलोमीटर पर्यंत आणि लोकांचे अपघात होऊन लोक त्या ठिकाणी जखमी होत होते. म्हणून असे प्रकार थांबवण्यासाठी संबंधितांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि नॅशनल हायवे रस्त्यावर मैला टाकण्यासाठी किंवा रस्त्यावर मैला मिश्रित पाणी टाकण्यासाठी हा नॅशनल हायवे नाही याचा तरी विचार संबंधितांनी करणं गरजेचं आहे.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट.
नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.